वहिनी, खा ना टरबूज, मस्त आहे ह्या वेळेचं टरबूज, गोड गोड आहे.
हाव काय गोड आहे ना, दिसूनच राहिलं ना, मस्त लाल लाल आहे ह्या वेळेचं टरबूज. मागं आईनं घेतलं होतं तर ते फिक्क होतं खाले, चांगलं नाही लागे.
हो वहिनी, मागच्या वेळेसचं चांगलं नव्हतं म्हटलं खावाले, पण ह्या वेळेसचं मस्त आहे, खाऊन पहा तुम्ही, मस्त गोड गोड आहे.
खाईन ना रिंकूताई मी, मग खाईन म्हटलं थोड्या वेळानं, आता खाऊन घ्या ना तुम्ही. खाय ना हो बबिता, खाय ना टरबूज, काय होते म्हटलं जेवण झालं तर. हा खाऊन घे, जेवण काय आत्ताच झालं काय म्हटलं, झाले ना 5-10 मिनिट जेवण कराले. हो आहे, 10 मिनिट झाले ना आता जेवण कराले, पण म्हटलं सध्याच काही खात नाही, पोटात जागा नाही आहे ना, पोटभर जेवण केलं तर त्याच्यानं म्हटलं थोडंसं पोट खाली होऊ देतो आणि मग खाईन थोड्या वेळानं. <laughs> काय हो बबिता काही बोलतं, आ पोटात जागा नाही आहे म्हणजे काय दोन चिराई नाही मावत काय तुझ्या पोटात? आ टरबूज काय पोटभर खाऊन राहिली काय म्हटलं तू? आ एक दोन चिऱ्या खाऊन घ्या आता, कापलाय टरबूज तर.
नाही तर काय मग वहिनी, खाऊन घ्या आणि मग लेकरासाठी ठेवून देऊ म्हटलं फ्रीजमध्ये.
अमाय हो हो रिंकू, हे दोघेही जण नाही दिसून राहिले मले, गण्या परी, आ दोघेही जण गायब आहे म्हटलं. लक्ष्मी आहे फक्त घरात, आ लक्ष्मी नाही सोडत आपल्याले, आणि हे दोघं जण तर गायबच आहे बाबा. आता हेही शिकली वाटते परी त्याच्याबरोबर गावात खेळायचं.
हो नाही, आता परी चालली बापा त्याच्याबरोबर खेळाले, दादा मी येतो न दादा मी येतो, तो नेतही नाही तरी त्याच्या मागं जाते ना ते.
पाहिजो म्हटलं, लक्ष ठेवजो आ परीवर, गण्याले आदत आहे म्हटलं खेळा कुदाची, आ उन्हात अनात तुया पोरीले पाहिजो पा, नाजूक आहे तुझी पोरगी, नाही तर पळन बिमार. जाऊ नका देत जाऊ म्हटलं गण्या संग, तो काय गावभर घुमते, इथं जाईन तिथं जाईन, बस स्टँडवर जाईन तर टंगीवर जाईन, कुठं कुठं खेळत राहते तो. आ पडली सवरली लागलं काही, आ जाऊ नका देत जाऊ म्हटलं परीले. नाही तर काय मग आता येईन घरी तर जाऊ नको दे जाऊ.
ठीक आहे, नाही नाही जाऊ देत. आता मी म्हटलं घरी कोंडल्या कोंडल्या आणि राहते तिथं, आता गावात आहे तर खेळू द्या म्हटलं गण्या संग, मग अजून मी चालली जाईन तर मग काय घरात राहते ते माया संग आणि एकटी एकटी खेळत राहते, त्याच्यानं होय.
हो हो ते तर आहे म्हणा, पण म्हटलं खेळते तर घरातल्या घरात खेळलं तर ठीक आहे. आता लक्ष्मी आहे ना तिच्या संग खेळाले, गण्याचं खेळणं बरोबर नाही आहे ना, आपली चपट्टच बरोबर नाही आहे. तर बंडीवर चढण ते बंडीवरूनच कुदन, आ झाडावर चढण, चढणं कुदणं हे जास्त समजतं त्याले, त्याच्यानं म्हटलं त्याच्या संग पाठवा नाही लागत. आता तिले काय समजते, नाही तर तेही चढन आणि त्याले पाहून तेही कुदन. <laughs> नाही तर काय मग अजून हात पाय मोडून बसन.
अमाय हो आई, एवढं थोडी समजते लेकराले पडन का काही म्हणून, खेळण्या खेळण्यात राहीन नाही काय. बरं ठीक आहे ना, आता येईन तर जाऊच नाही देत तिले.
नाही तर काय मग, त्याच्यानं म्हटलं कमी जास्त व्हायच्या पहिले तिले जाऊच नको देऊ ना. आ आणखी काही कमी जास्त झालं तर जवळ बुवा तुलेच बोलन, आ तू लक्ष नाही ठेवत, मग गोष्टीतच राहतं, मग तू अजिबात लक्षच नाही देत, तुलाही बोलन आणि मग आम्हाला चांगलं वाटन काय? आम्हाला तर काही नाही म्हणणार, पण आम्हालाच बेकार वाटन ना.
ठीक आहे नाही, आता नाही जाऊ देत मी.
बरं बाई लक्ष्मी खाय ना बेटा, आ टरबूज खाय म्हटलं, आता कशी खाऊन राहिली? आ बिया काढून देऊ काय सांग, बिया काढून पाहिजे?
वहिनी बिया काढूनच दिल्या म्हटलं तिले.
हाव काय बाई लक्ष्मी, काय झालं बेटा, काऊन नाही खात मग? आ आवडलं नाही काय? <laughs> मन नसन लक्ष्मीचं, म्हणत असन हे दोघं जण खेळायला गेले आणि मला एकटीलेच ठेवलं अशी म्हणत असन ते मनातल्या मनात, त्याच्यानं तिचं मन नाही लागून राहिलं. हो नाही, एकटी एकटी खात नाही ना ते, लेकराबरोबर लेकरू खाऊन घेते. आता ते एकटीच आहे त्याच्यानं खाऊन नाही राहिली, नाही तर आता परी राहिलीच तिथं, परीले पाहू पाहू बरोबर खाते मग.
हो ना वहिनी, हिरच सुटते म्हटलं मग एकीमेकीचा. हे झोपन तर तेही झोपते, हे खाईन तर तेही खाले बसते, मले पाहिजे मले पाहिजे. आणि हे आईजवळ बसली लक्ष्मी तर परी बी जाते मग, मी बसतो मी बसतो. आणि परी बसली राहिली तर लक्ष्मी जाते मग, मी बसतो आईजवळ मी बसतो आईजवळ.
<laughs> अव आता एक दोन दिवस मग काय तू चालली जाशील तर मग अजून लक्ष्मीले सुन सुन वाटन. लक्ष्मीले तर वाटनच वाटन, पण आम्हाला नाही गमणार मग तुम्ही चालले जाण तर. आता मस्त 8-15 दिवस झाले आहे तर मस्त गमलं.
आणि वहिनी म्हटलं मी रविवारी जाऊन राहिली गावाले तर तुमच्या आईले आणि वहिनीले बोलावून घ्यायचा म्हटलं. रेखा मामीजी म्हणत होती रिंकू जाईन म्हणे गावाले, तेव्हा येईन म्हणे मी रिंकूच्या भेटीले, त्याच्यानं म्हटलं बोलावून घे जा.
अमाय हो बबिता, लावजो बरं रेखा बाईले फोन लावजो आणि सांगून दे रिंकू चालली म्हणा रविवारी गावाले तर या म्हणा तुम्ही. ठीक आहे, नाही लावतो ना मी आईले फोन लावतो आणि माया वहिनीले फोन लावतो, सांगतो मी त्याले दोघीले. आणि कधी बोलाव आहे? उद्या बोलाव काय? बोला ना, कधी बोलाव, आज म्हणशील तर आज बोलाव संध्याकाळपर्यंत, नाही तर मग नाही म्हणन तर उद्या बोलावजो, पण रविवारी नका येऊ म्हणा. आ रविवारी रिंकू जाते आणि मग जावाची घाई भेटणं आ होणार नाही ना एका दिवशी. मस्त उद्या येईन तर संध्याकाळी खाणं पिणं करू आ आणि रविवारी मग आरामात जाईन, रिंकूही जाईन आणि तू याही जातो म्हणून तर त्याची तयारी करून देऊ.
नाही तर काय मग उद्या बोलावून घे जा वहिनी.
बरं ठीक आहे ना रिंकू ताई, लावतो मी थोड्या वेळानं फोन आईले आणि सांगतो.
नाही मावशी नाही आली लय दिवस झाले तर मावशीले फोन लावा लागते.
अहो मी काय म्हणतो, चालली जाजून तू मावशीच्या भेटीले. हा नाही आली तर नाही आली, ते तूच चालली जाजो म्हटलं जवळ बुवाले घेऊन. हा नाही तर म्हणून पाय बा गावाले चालले गेले तरी माया घरी आले नाही भेटीले, त्याच्यानं म्हटलं मावशीची वाट नको पाहू संध्याकाळी, नाही तर मग उद्या गिद्या चालली जाजो मावशीच्या घरी.
ठीक आहे. नाही, मी एक काम करतो, उद्या सकाळीच चालली जाईन ना. सकाळी मस्त चहा नाश्ताही मावशीच्याच घरी करून घेईन, येऊन जाईन मग काकाजीची आणि मावशीची भेट घेऊन.
नाही तर काय मग. रिंकू, झालं असं म्हटलं टरबूज खाऊन तर ठेवून दे ना. आ जाय ठेवून दे म्हटलं फ्रीजमध्ये.
होय, ठेवतो ना. वहिनी, मले ना काहीतरी मस्त खाऊशा वाटते, काही बनवता काय चांगलं?
काय बनवू रिंकू ताई, काय खावायचं आहे म्हटलं तुम्हाला चांगलं? आ सांगा, बनवून देतो. तिखट पाहिजे, चटपटा पाहिजे का गोड पाहिजे, काय खावायचं आहे म्हटलं तुम्हाला?
काय काय खाऊ गड्या? आई, समोसे बनवायला लावू काय वहिनीले? मस्त समोसे बनवते वहिनी. लय दिवस झाले वहिनीच्या हातचे समोसे नाही खाल्ले तर. वहिनी, बनवता काय मग?
ठीक आहे ना रिंकू ताई, बनवून देतो ना मी. काय टाइम लागते काय समोसे बनवाले? बनवतो म्हटलं. बरं बनव मग बबिता, तसं तर आपण बनवून काही खात नाही आवडीनं. आता रिंकू म्हणून राहिली तर रिंकू आहे, बुवा आहे, लेकरं आहे, आपण आहे, खाऊन घेऊ एक एक दोन दोन. ठीक आहे, नाही बनवतो ना.
चला ना मग वहिनी किचनमध्ये, मी थोडीशी मदत करू लागतो म्हटलं तुम्हाला.
बरं चला मग.
अमाय, गमून नाही राहिलं गड्या, घरी घरी आहे तर. कुठं जाऊ आता बसाले? कोणाच्या घरी जाऊ गड्या? प्रीतीताईच्या घरी जाऊ काय बसाले? प्रीतीताईच्या घरी जाईन तर ते तर मग लय गोष्टी सांगत राहते इकडच्या तिकडच्या, म्हणजे एक दोन घंटे तर तिथंच जाते. नाही, प्रीतीताईच्या घरी नाही जात, लय पकवत राहते ते. कोणाच्या घरी जाऊ? एक काम करतो, शांता काकूच्या घरी जातो. लय दिवस झाले शांता काकूच्या घरी नाही गेले. हो हो, कोणाच्याच घरी नाही जात मी आता. नाही प्रीतीच्या घरी जात, नाही राधाच्या घरी जात, नाही रुपाच्या घरी जात. मस्त शांता काकूच्या घरी जातो, अर्धा घंटा बसतो, मस्त माइंड फ्रेश करतो आणि येतो मग घरी. अम्मा, हे तर चंद्रकला काकू आहे, कुठं निघाली बापा इकडे? काकू, आ काकू,
<laughs> अम्माय आशा, बोल ना, काय म्हणतं?
कुठं निघाल्या म्हटलं एवढ्या उन्हीत?
कुठं नाही वा आशा, शांताबाईच्या घरी चालली मी. दोन एक दिवस झाले गेलीच नाही मी शांताबाईच्या भेटीले, तर चला म्हटलं रिंकूले भेटून या, रिंकूच्या पोरीले भेटून या, त्याच्यानं चालली होती आता मी.
हा काय, चला ना मग, मी तिथं जाऊन राहिली शांता काकूच्या घरी.
हा काय, काही काम आहे काय शांताबाई संग?
नाही नाही काकू, काम गिम नाही आहे. आता लय दिवस झाले घरी घरी आहे तर बोर झाली म्हटलं, तर चला बा कोणाच्या घरी बसाले जाव. त्याच्यानं विचार केला मी कुठं जाऊ कुठं जाऊ. पहिले तर म्हटलं प्रीतीताईच्या घरी जातो बसाले, येतो म्हटलं अर्धा घंटा बसून. मग अजून म्हटलं प्रीतीच्या घरी जाईन तर प्रीतीताई तर अशा अशा गोष्टी सांगते इकडल्या तिकडल्या, आपण वळखती नाही त्या त्या लोकांच्या गोष्टी सांगते. मग मी म्हटलं हिच्या घरी जाईन तर एक दोन घंटे हे अशाच गोष्टी हाकलत राहीन म्हटलं.
मग म्हटलं राधाच्या घरी जातो, विचार केला. मग मी म्हटलं नाही गड्या, ते प्रेग्नेंट आहे, आराम करत राहते आणि आरामात तिचे कामं चालू राहते, अजून मी जाईन बसन नाही काय, म्हणून म्हटलं राहू द्या, तिला आराम करू द्या राधाले. मग म्हटलं रुपाच्या घरी जातो. मी म्हटलं रुपाच्या घरी जाईन तर अजून तिची सासू राहते बसली, हा आपण गोष्टी करावं तर बरोबर आपल्याजवळ येऊन बसते आणि गोष्टी ऐकते. तिला असं वाटत असेल का माझ्याच गोष्टी करते काय बा, म्हणून येऊन बसते. आणि काय झालं काय म्हणता आणि कायच्या गोष्टी वय मंदा मंदात टोमणे मारत राहते.
<laughs> हा काय मग गेलीच नाही नाही तिथं कलाबाईच्या धाकानं?
हो बा, तिथं जातच नाही मी, तिची सासू राहिली म्हणजे जातो, पण एखाद्या वेळेस जातो आणि कामापुरतीच जातो मी, नाही तर तशी जात नाही. मग म्हटलं जाऊ द्या, आता मी शांता काकूच्याच घरी जातो म्हटलं, लय दिवस झाले गेले नाही तर चला म्हटलं या भेटून.
असं असं चाललं मग संगत जाऊ लेकाले.
हो हो चला ना.
अहो आशा, शांताबाई की कुठं गेल्या कडे? आ दोघी तिघी जणी नाही आहे, नाही बबिता आहे, नाही रिंकू आहे, नाही शांताबाई आहे. आ हॉलमध्ये बी कोणीच नाही आहे, नाही लेकरं आहे.
हो ना काकू, घरी आहे का नाही आहे का कुठं गेल्या म्हटलं घुमाले?
काय माहीत गड्या आशा, घुमाले गेल्या का कुठं गेल्या तर. आता पाय बरं, बाहेरून आपण आलो तर बाहेर लेकरही नाही दिसले आपल्याला, आ शांताबाई नाही दिसली. हॉलमध्ये आलो तर तिथेही कोणी नाही आहे, आता ह्या रूममध्ये आलो तर इथेही कोणी नाही आहे. आ आणि घर तर उघडंच आहे.
हो ना, पण गेल्या कुठं मग या घर उघडं ठेवून?
काय माहीत गड्या का कोणाच्या घरी गेल्या बसाले तर, काही सांगत बी नाही शांताबाई आजकाल मले.
होऊ शकते काकू घुमाले की गेल्या असं नाही तर.
नाही हो आशा, घुमाले गेली असती शांताबाई तर मले सांगितलं असतं ना, चालव चंद्रकला इथं चालली मी तिथं चालली मी. आ मले सांगितलं नसतं काय म्हटलं, मले सांगते ना कुठेही जाते तर.
हा काय मग माहित नाही काकू कुठं गेल्या असन तर आणखी, नाही तर होऊ शकते पार्लर वार्लर मध्ये गेल्या असन. आ बबिता वहिनी, रिंकूताई आ पार्लर मध्ये जाऊ शकते.
अमाय हो हो, पार्लरमध्ये तर जाऊ शकते. काय करतं मग, चालतं काय वापस?
थांबा ना, आवाज देऊन पाहू असन कोणी घरात तर. आता गेल्या का गावात आहे, कुठं आहे काय आहे माहित तर होईन. काकाजी गी असन तर. हा काकाजी आहे का प्रकाश भाऊ आहे का जवई भाऊ आहे, कोणी ना कोणी तर असन घरी. आता घर उघडं आहे तर.
अमाय हो हो, आवाज देऊनच पाहतो ना, माहीत होऊन जाते मग नाही काय. शांताबाई आहे, शांताबाई.
काकू, शांता काकू.
अव आशा होय काय?
हो काकू, आशा आहे म्हटलं, कुठं आहे तुम्ही?
अव इकडे ये ना, घरात आहे मी, इकडे स्वयंपाक घरात इकडे ये.
<laughs> पाय हो शांताबाई तिकडे आहे स्वयंपाकघरात ना, आपण इकडेच पाहून राहिलो कुठं गेल्या आणि काय गेल्या. चाल आता.
हो ना काकू, पाय बरं घरातच आहे, बरं झालं वापस नाही गेलो आपण.
नाही तर काय मग.
अम्माय बाई मावशी लय दिवसाबाद आली म्हटलं.
<laughs> लय दिवसाबाद म्हणजे एक महिना झाला काय म्हटलं?
नाही, एक महिना की नाही झाला, पण 2-3 दिवसाबाद आली म्हटलं तू.
अमाय तर मिस मिस येऊ काय बापा? आ तुले नाही येत आहेत काय म्हटलं? आ नाव शांताबाईले आणि बबिताले सोडतच नाही, इथं इथंच राहतं म्हटलं शांताबाईच्या घरी.
नाही हो मावशी, येतो ना मी, येत नाही काय? आता उद्या सकाळी येणारच होती मी तुया घरी.
राहू दे राहू दे, तशीच म्हणतं तू, उद्या येत होती न परवा येत होती, येत गीत तर काही नाही.
नाही नाही मावशी, आईले विचारून घे, नाही तर वहिनीले विचारून घे. आताच म्हटलं मी आईले, म्हटलं मावशीच्या घरी जाईन म्हटलं, लय दिवस झाले म्हटलं मावशी आली नाही म्हटलं माया भेटीले, तर उद्या चालली जाईन म्हटलं मी.
हाव काय.
ये ना हो आशा, बस ना.
कामात होत्या काय काकू?
नाही हो, कामात गिमात काय, बसलो आहे गोष्टी करत.
म्हटलं एवढ्या दुपारी काय करून राहिला तुम्ही किचनमध्ये? आ तिघीच्या तिघी जणी काहून स्वयंपाक व्हायचाच आहे काय?
स्वयंपाक गिंपाक झाला. रिंकू रिंकू काम करायला लावते ना एवढ्या दुपारी.
अमाय काय म्हणतो हो रिंकू, आ बरीच आहे तू तर, माया बहिणीले आणि माया सुनीले कामाला लावतं म्हटलं एवढ्या दुपारी.
करू द्या ना मग मावशी, करते तर. आ आज न उद्या, मग परवा तर चाललीच मी. एक दोन दिवस करन तर काय होते आता.
अमाय काय बोलतं, चालली काय परवा?
हो ना, आता रविवारी चालली, मग सोमवारपासून जाईन ना हे ड्युटीवर, त्याच्यानं म्हटलं.
हाव काय.
रिंकू म्हणते लय दिवस झाले म्हणते आई समोसे नाही खाल्ले म्हणते वहिनीच्या हातचे, तर मी म्हटलं बनव बाई बबिता म्हटलं, तसंच आपण काही बनवून खात नाही एवढ्या आवडीनं. आता रिंकू म्हणून राहिली तर तेही खाईन ना आपणही खातो म्हटलं.
हो हो.
हो तर बनव म्हटलं मग समोसे. तर आता समोसे बनवायची तयारी चालू आहे.
हाव काय, चांगलं आहे ना, मस्त आहे रिंकूचं. हा मस्त सेवा चालू आहे म्हटलं.
हां, एक दोन दिवस मावशी, मग मी चालली, मग काय माया घरी मलेच करा लागते ना. हा करणं ना खाणं आहे, मग माई इच्छाही नाही होत ना तिथं, एकटी एकटी राहतो मी तर.
हो हो, तुला गमत नसन तिथं नाही?
हो ना मावशी, गमत नाही मग, दोघी दोघी राहतो आम्ही, परी आणि मी, हे तर राहतच नाही दिवसभर, फक्त सुट्टीच्या दिवशी राहते मग घरी.
हाव हाव, तर घेऊन जात जा ना मग जवळ बुवाले मस्त घुमाले हा सुट्टीच्या दिवशी.
कुठं हो मावशी, कुठं नेते मग घुमायले, एक दिवस राहते म्हणते सुट्टीचा, तर मला आराम करू देत जाय म्हणते, मग आराम करते शनिवार रविवार.
हो हो रिंकूताई, ड्युटीवर जाऊ जाऊ बी चिडचिड होत असन ना. सकाळ झाली डब्बा घ्या ना जा ड्युटीवर, मग संध्याकाळी किती वाजता येते? 7-8 वाजता?
7 वाजते आशाताई घरी आले, मग घरी येणं, हातपाय धुणं, चहा, मग 8 वाजता जेवण.
हा मग बाकी दिवस टाइमच नाही भेटत ना, त्याच्यानं म्हणत असन आराम करू दे.
हो तर मग मी नाही म्हणत एखाद्या वेळात चालली जातो घुमाले.
नाही तर काय मग, आता आपणच तर रोज रोज कामाला जातो तर चिडचिड होऊन जातो, मग एक दिवस कुठं जात नाही तर आपणही आराम करतो.
रिंकू ताई आंबे द्या ना आशा ताईले मामीजीले.
अम्माय हो मावशी, घे आंबे खाय म्हटलं, मस्त पिकले.
अमाय खाय ना हो, खाय ना, आम्ही काय खातच राहतो. हा आता तुला भेटते नाही भेटत, भेटते म्हणा ते तर आहेच नाही, तुले भेटत नसन म्हणून आणतेच म्हटलं जवई बुवा विकत, पण आता हे घरचे आंबे होय ना, वावरातले आंबे होय, तर काय म्हटलं तू आम्हाला काय देतच राहते शांताबाई.
देत राहते तर देत राहते, पण आता आल्या तुम्ही तर खाऊन घ्या ना.
खाय ना हो, खाय ना आशा, घे म्हटलं आंबे खाय.
बा म्हटलं काकू, रिंकूताई बरोबर आपली मजा आहे म्हटलं, आलो आपण वेळेवर तर.
<laughs> हो हो.
बबिता वहिनी, तुम्ही नाही खात काय म्हटलं?
नाही ना आशा ताई, आता मी काय रोजच खात राहतो, खाऊ खाऊ मी तर बोर झाली.
हो, रोज रोज खातो तर खाऊशा नाही वाटत.
खा ना तुम्ही, घ्या म्हटलं. चंद्रकला, आशा, सरमू नका बरं, घ्या घ्या आंबे घ्या, खा एक एक दोन दोन.
शांताबाई, फक्त एक एक ना दोन दोनच खाऊ काय बापा, मग त्याच्यावर नाही खाऊ शकत काय म्हटलं?
<laughs> अव खाऊ शकता ना, खाऊ शकतो, फक्त मी म्हणून राहिली तशी. खाय, तुले जेवढे खावायचे आहे तेवढे खाय. हाय ना ढुलीभर आंबे पिकले म्हटलं.
हा काय तर विकजो ना मग, पिकले आहे तर खराब होऊन जाईन. हा विकशीन आंबे तर तुझे पैसे तरी होईन म्हटलं खराब झाल्यापेक्षा.
नाही तर काय मग मावशी, हा आता पिकले आंबे तर विकून टाकावा आईनं. न आता खाले काय एवढे मोठे खातो काय आपण? आ खावाले थोडेसे काढून घ्या, बाकीचे आंबे विकून टाका, नाही तर मग खराब होईन, फेकण्यात जाईन, नाही काय कोण्या कामाचं मग ते.
नाही तर काय मग.
अमाय आलू पकले असं नाही, चाल गड्या आता पटकन मैदा भिजवतो आणि बनवतो मग समोसे. हो पाय ना, लय वेळचे ठेवले म्हटलं आलू, आणि शिजले असन ना आता. हो आई पाहतो ना. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू म्हटलं, भेटू मग उद्या नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद.